हां, हो का, तो पण आलाय मला. कुठलं मंदिर हे आपण चाललोय ते दिदीला माहीत असेल, दिदीला सिद्धनाथाचं ना. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सध्या खोबीमध्ये आहे. हे बघा, भारी वाटतं नाही? जा आज दिवसा कुठला आता. हा, तर मागच्या पण वर्षी मित्रांनो आपण व्हिडिओ सिद्धनाथ मंदिराचं आपण दावलेला आहे. आणि कृष्णा नदी मंदिरापासून एवढे जवळ आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही खास तुम्हाला लाईव्ह मंदिरात सिद्धनाथाचं दर्शन दावणार आहे. अक्षरशः नदी, तिथली नदीची पातळी पण बघा, पाणी किती आहे, किती प्रमाणात. आम्ही आता सध्या आलो का मंदिरामध्ये. काय हो का, ही नदी आहे बघा. ए या इथं, इकडं इकडं. ही रथ ना काल म्हणलेली. तर मित्रांनो का ही रथ, चप्पल इकडं काढायची बा. पोरगी वाव म्हणायला लागल्या. चला, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. हा बाबा.
नमस्कार कर.
नमस्कार कर देव बाप्पाला.
कुठं? तिकडं आहे का? ए या.
ही पोरगी सारखी कानात का?
बोलते माझ्या बोलते का? काय मागितलं नंदी देवाला? होय मला का हिला डोका आहे हे यार, इकडं इकडं.
चला. कसल्या पण.
महादेवाचं मंदिर आहे आज. शंभो शिवशंकर महादेवा भगवंता सिद्धनाथा सिद्धनाथा बोल सदानंदाचा कोड जय देवाच्या नावानं चांग, चांगनाथाच्या नावानं चांग, बाळमामाच्या नावानं चांग. तिथे दरवाजा.
खाली.
ए या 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 या, चला नदीपाशी जायचं आहे, चला. ए या लवकर लवकर या, नदीपाशी जायचं आपल्याला. चला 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 लवकर, चला लवकर लवकर चला. काय म्हटलं? ए माझं बूट तिकडं आहे.
हे बाबा तिथून नाही नाही, आपण नदीत मगर असते ना. हे बातम्याला आले की कृष्णा नदीच्या अरे नाही, नदीत मगर असत्या. कोण म्हणलं नाही? मी चाललोय आता बाबा. चला
ठिकाणा जायचं.
चला चला या.
वा
कोण कोणाला?
नदीत चाललाय.
हा चल ये अरे ये, योगाला इथं थांबून दे, ये आपण जाऊन येऊया ये. अरे ते थांबतेत की.
वाव, विशाल कॉल बघले नाही मी.
अगं नाव आहे, नाव आहे. अगं नाव आल्या, नाव आलं. चला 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 पलीकडे जाऊया. पैसे नाही माझ्या खिशात, पण हे पाहिजे आहे. हाय हाय. हे पोरे तू पुढे जाऊ नको बरं का, नदीपाशी लांबनच बघ.
कसलं पाहिलं
पहिलं तर ते आपण आलो हितवर पाणी होत आहे का तिकडं पलीकडे जायचं म्हणलं तर नाव मधलं नाही बाबा. मग दगड.
अर्धा पाऊण तास सुद्धा.
मित्रांनो कृष्णा नदी आहे, बघू शकता. बाप
स्टिक टाकायला, स्टिक टाकायचं तिथं जास्त एक तर
जर पलीकडे जायचं असेल तर तो त्या तिथे एक नाव आहे, बोटमधनं प्रवास करायला लागतो.
खूप
इथं साईडला बोट लावलेलं आहे, त्या बोटमधनं प्रवास करायला लागतो पलीकडे जायचं असेल तर.
खूप येत नाही.
हे तिकडे जाऊ नको लय.
तिथे बघू काय.
काय अगं दगड आहे ती, दगड आहे दगड. आम्ही तुला हुडकाय लागलो आणि तू इकडे येऊन बसला की काय. आणि मी तिथं मी म्हटलं तात्याला भैया कुठे गेला बघ, तिथलं live दावायचं हे पण सगळं दिसतोय इथं. आता तुझंच व्हिडिओ तूच बघ. ते कुठलं मंदिर आहे आता? तू राहतो येत म्हटल्यावर तुला माहित असणार की. काका ते मंदिर कुठलं आहे? ते पलीकडचं ते. हा मारुतीच आहे का?
मम्म्या जा जा.
तरी मस्जिद आहे ना.
हम्म.
काय संपत पाहू नाही ते त्या संपत पाहू नाही ते संपत आहे करतो.
पलीकडे जायला पैसे पैसे द्यायला लागते की. चला की जाऊन येऊ. हा 4:45. हा पाचचं काम कर मग तिथं नेऊन सोडणार पुन्हा येताना चालू येताना हे बाबा अवघड आहे, राहू दे हो. नाही हा
कुणाला पण बोट चालवायत नसेल है ना?
नाही नाही मी ते पायंडलची बोट नाही का, सायकल सायकल पायंडल मारतो ते व्हिडिओ बघितला का? मस्त वाटलं. पण असल्या नदीत अरा अरा मला घाम फुटला असता <laughs> चालवायला. हे मगर आले माहिती आहे का कृष्ण? अरे बातम्याला आले की बाबा तिथं नसेल आली, सांगलीला आले तिकडं. पण तिथनं ही तीच नदी आहे ना कृष्णा नदी, तिथली जरा माहिती सांग की.
चला.
मेवण्याला आमच्या गडबड झाल्या. ब इथलं माहिती जरा सांग की. ते जा तिथे, ते जा जा मी येतो जा. हे जा आलो मेन भैया. ते नाही काल म्हणजे कार्यक्रम झाला का नाही, म्हणजे काल कुठलं आपली पालखी ती सिद्धनाथाची, म्हणजे काल काय होतं काल?
काल रथ म्हणजे पूर्ण गावातनं. तर मित्रांनो, तुम्ही आत्ता सध्या बघितलंय हो का, सिद्धनाथाचा रथ जो आहे पूर्ण गावातनं मिरवणूक असते. ती काल कार्यक्रम होता. आपण आज आलोय. आज कशाचा कार्यक्रम आहे? हा, आज नाही म्हणजे एवढी ही सगळी जमलेली. काय मटण खायला आले.
बघा.
मटणाचा कार्यक्रम म्हणजे काल पोळ्याचा होता. मित्रांनो, काल पोळ्याचा कार्यक्रम होता, आज आहे मटणाचा कार्यक्रम. म्हणजे आज धुलवडच, प्रत्येक गावात यात्रेला सगळी धुलवडच असते. मित्रांनो, फुल एन्जॉय करा मटण खाऊन. तुम्ही मटण खाल्लंच का नाही?
नाही.
तर हो काही आमचा पुतण्या आहे, माझ्यापेक्षा बघा किती मोठा झाला ना. याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता मागच्या वर्षाचं. खूप इथलं शहर ह्या भागात कृष्ण पूर्ण कृष्णा नदीच्या ओकापाठी बघा. आणि ज्या टायमाला पूर येतो तेव्हा पूर्ण बघा ही पूर्ण सगळं म्हणजे पाण्याखाली असतं, एवढं पाणी वाढलेलं असतं.
हॅलो, येतोय का नाव?